ग पोरींनो, श्रावण सुरू झाला आहे.
हो का मावशी?
आमच्या वेळी आम्ही श्रावणात सगळ्या बायका जमून मंगळागौरीचा खेळ खेळायचो.
हे मंगळागौर काय असतं मावशी?
अगं, कुणी एकेकाळी हिमवंत पुत्री म्हणजेच माता पार्वती आपल्या इच्छुक वरासाठी म्हणजे शंकरासाठी मंगळागौरीची पूजा केली.
त्यामुळेच पार्वतीला इच्छुक वर प्राप्ती झाली. म्हणूनच तर आपण सुद्धा आपल्या मनासारख्या वरप्राप्तीसाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी मंगळागौरीचं व्रत करतोय आणि मंगळागौरीचे खेळ खेळतोय.
चौक पुराओ माटी रंगाओ, आज मेरे पिया घर आवेंगे, आज मेरे पिया घर आवेंगे। खबर सुनाऊं जो खुशी रे बताऊं जो, आज मेरे पिया घर आवेंगे, आज मेरे पिया घर आवेंगे। मेरी सखी मंगल गौरी, धरती अंबर सजारी, उतरेगी आज मेरे पी की सवारी। हरी कोई काजल लाहोरी, मुँह काला टिक्का लगारी, उनकी छब से दिखूं मैं तो प्यारी।
तर चला, अशा मंगलमय वातावरणात मंगळागौरचा खेळ खेळायला सुरुवात करूया.
छान.
हो, छान छान छान.
मंदी गवर बाई मंगळा गवर,
गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो, शेजारणीनो या ग या.
आयानो या ग बायानो, शेजारणीनो या गया.
फुलून आलंय अंगण बाई, झिम्म्यान धरले रिंगण.
फुलून आले अंगण बाई, झिम्यान धरले रिंगण.
चल ग माझ्या मैतरणी, माहेर वाशिन गडणी.
चल ग माझ्या मैतरणी, माहेर वाशिण गडणी.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सुप कुण्या ग घराचं, हे सुप कुण्या ग घराचं.
हे सुप पाटलाच्या घराचं, हे सुप पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, आल्या गावचा पल्या गावचा, सोनार नाही आला पाटला नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.